नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण ना छान अशी भेंडीची भाजी करणार आहोत, एकदम साधी आणि सोपी पद्धत वापरून. इथे मी पाव किलो भेंडी घेतली, ती धुतली स्वच्छ आणि स्वच्छ कपड्यांनी ती पुसून घेतली. आता बघा इथे आपण या पद्धतीमध्ये मी इथे भेंडी कट करून घेत आहे. बारीक आकारामध्ये असं मी इथे भेंडी कट करून घेतलेली आहे, बघू शकता या पद्धतीमध्ये. आता आपण सर्व भेंडी कट करून घेऊया. इथे मी कढई घेतली आणि त्यामध्ये चवीनुसार तेल घेतलेलं आहे. भेंडी पण आपली इथे सर्व कट करून झालेली आहे. तेल आपलं छान तापलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. चमचा एकदम छोटा आहे तो मसाल्याच्या डब्यातला. त्यानंतर इथे पाव चमच्यापेक्षा पण कमी हिंग घेतलेला आहे फोडणीसाठी. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्या पण तेलामध्ये छान सोडल्यात. त्यानंतर लसूण चेचून घेतलेलं आहे. आता भेंडीची भाजी म्हटलं म्हणजे लसणाचं प्रमाण जरा जास्तच घ्यायचं, कारण मी इथे कांदा वापरलेला नाही आहे. आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा एक, तो पण तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि पाव चमचा धने पावडर आणि चिमूटभर अशी जिरे पावडर घेतलेली आहे. आता छान असं तेलामध्ये सर्व मसाले परतून झाले का त्यामध्ये कट करून घेतलेली भेंडी सोडायची. भेंडी सोडून झाली का त्यावरती चवीनुसार मीठ घ्यायचं. आता आपल्या भेंडीचं प्रमाण आपलं किती आहे त्या अंदाजाने आपण इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं. आणि त्यानंतर भेंडी सर्व मसाल्यांमध्ये अशी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायची. त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं. झाकण पण 2 मिनिट ठेवायचं. चांगली अशी वाफ काढून घ्यायची. वाफ काढली की भेंडीला पाणी सुटतं. पाणी सुटतं तर त्यामुळे कसं होतं, ती भेंडी चिकट होऊ शकते ना, म्हणून तिला 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मग ते पाणी सुकून जातं. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घेऊ शकता आणि ओलं नारळ खवून पण घेऊ शकता. भेंडीमध्ये छान अशी चटणी मिक्स करून घेतल्यावर 2 मिनिट आपण त्यावर झाकण ठेवायचं. झाकण काढून झालं की पुन्हा 2 मिनिट भेंडी छान अशी परतून घ्यायची. बघू शकता तुम्ही इथे छान अशी भेंडी आपली फडफडीत झालेली आहे. तुम्ही ही भेंडी डब्याला घेऊन जाऊ शकतात, मुलांच्या डब्याला देऊ शकतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे, त्याच्यामुळे ती पटकन होते आणि चवीला तर अप्रतिम झालेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम सुटसुटीत अशी झालेली आहे. तुम्ही वरण भाताबरोबरही भेंडी खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकतात. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.